मित्रांनो नमस्कार, मी अजिंक्य. आज आपण सोयाबीन या पिकामध्ये जे टॉप टॉनिक लागतात त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण बघूयात इसाबियॉन. इसाबियॉन हे जे टॉनिक आहे यामध्ये अमायनो ॲसिड आहेत, सोबत पेप्टाइड्स आहेत आणि हे एकदम स्वस्तात मस्त पर्याय आहे. आणि या टॉनिकमध्ये जे घटक असतात ते आपल्या पिकाच्या वाढीसाठी, ती वाढ शाखीय वाढ असेल म्हणजेच व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असेल किंवा फुलांची वाढ असेल, ह्या दोन्ही वाढींमध्ये या अमायनो ॲसिडचा आपल्या पिकाला खूप चांगला फायदा होतो. यामुळे आपल्या पिकामध्ये फुटव्याची संख्या वाढते, सोबतच आपल्या पिकामध्ये फुलांची देखील संख्या वाढते. आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये ज्यावेळेस आपल्याला एक दोन ते दहा टक्के या दरम्यान जर आपल्या फुलं दिसली की आपण याचा स्प्रे घ्यायचा, यामुळे आपल्या पिकामध्ये फुलांची संख्या वाढण्यास मदत होते. इसाबियॉन हे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, म्हणजेच हे आपल्या पिकाची वाढ नियंत्रित करते आणि फुलांची संख्या वाढवण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे चाळीस एम एल प्रतिपंप. यानंतर शेतकरी मित्रांनो, या इसाबियॉनचं एक अजून एक वैशिष्ट्य सांगायचं तर हे एक चिलेशन इफेक्ट आपल्या पिकामध्ये एक चिलेशन इफेक्ट असतो, ज्या इफेक्टचा वापर करून आपण आपलं पीक जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य यांचं शोषण करतं जमिनीतून. म्हणजेच जर आपण एखाद्या न्यूट्रिएंटला चिलेटेड केलं म्हणजेच ते मूलद्रव्य किंवा ते अन्नद्रव्य आपल्या पिकाला अवेलेबल होतं आणि एकदम इझिली अवेलेबल होतं. याचं दुसरं अजून एक काम असतं ॲक्टिवेटर, म्हणजेच जे वेगवेगळे हार्मोन असतात फुलांची डेव्हलपमेंट करण्यासाठी, फळांची म्हणजेच शेंगांची डेव्हलपमेंट करण्यासाठी, त्यांना ॲक्टिवेट करण्याचं काम हे इसाबियॉन हे टॉनिक करतं आणि हे एक आपल्याला चांगला पर्याय आहे. याचा वापर केला तर उत्तम रिझल्ट्स भेटतात. यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं टॉनिक क्रॉप मॅक्स, जे ड्युपॉन्ट कंपनीचं येतं. हे टॉनिक थोडंसं महाग आहे या इसाबियॉनपेक्षा, पण याचे रिझल्ट्स देखील खूप उत्तम आहेत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला फर्मंटेड मेटाबोलाइट्स म्हणजेच असे घटक ज्यामुळे आपल्या पिकामध्ये मेटाबॉलिझम रेट वाढतं, त्यामुळे पिकाची डेव्हलपमेंट व्यवस्थित होते आणि आपल्या पिकामध्ये शाखीय वाढ तसेच फुलांची संख्या देखील वाढण्यामध्ये मदत करते. याचं प्रमाण आपल्याला वीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. नंतर शेतकरी मित्रांनो, टाटा बहार हे आपलं तिसरं टॉनिक. या टॉनिकमध्ये अमायनो ॲसिड आहेत, सोबत पेप्टाइड्स आहेत, ज्याचा वापर पिकामध्ये फुलांची डेव्हलपमेंट करण्यासाठी तसेच वेगवेगळ्या हार्मोन्स निर्मितीसाठी, वेगवेगळे प्रोटीन्स निर्मितीसाठी आपल्याला आपल्या पिकामध्ये झालेला दिसून येतो आणि याचे रिझल्ट्स देखील खूप उत्तम आहेत आणि भरपूर शेतकऱ्यांना याचे रिझल्ट्स भेटलेले आहेत. त्याचं प्रमाण घेताना चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे.
हे देखील टॉनिक तुम्हाला उत्तम पर्याय ठरू शकतं. यानंतर शेतकरी मित्रांनो, पी आय कंपनीचं बायोविटा एक्स, ज्यामध्ये सागरी शैवाळ याचे एक्स्ट्रॅक्ट आहेत, सोबत त्याच्यामध्ये साठ वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य आहेत, ज्या अन्नद्रव्यांचा वापर आपल्या पिकाच्या डेव्हलपमेंटसाठी होऊ शकतो आणि त्याचे देखील उत्तम रिझल्ट भेटतात शेतकऱ्यांना. याचं प्रमाण आपल्याला चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे. पुढचा पर्याय नायट्रोबेन्झिन, ज्याचं प्रमाण चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे आणि यामध्ये दोन व्हॅरियंट भेटतात. एक असतं वीस टक्के नायट्रोबेन्झिन आणि दुसरं असतं पस्तीस टक्के नायट्रोबेन्झिन. हे दोन्ही देखील दोन्ही देखील खूप चांगले रिझल्ट देतात नायट्रोबेन्झिन. तुम्ही याचा वापर फुलं लागण्याला सुरुवात झाली त्यावेळेस फवारणीमध्ये करायचा, एकदम जबरदस्त रिझल्ट भेटतात. यानंतर अजून एक एक्स्ट्रा सांगायचं झालं तर आपण गोदरेज डबल हे टॉनिक यूज करू शकतो. याच्यामध्ये होमोब्रॉसोनालाइड नावाचं कंटेंट आहे आणि यामुळे आपल्या पिकामध्ये फुलांची संख्या वाढण्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे मदत करत आहे. हार्मोनल एक टॉनिक आहे ज्यामध्ये जे ब्रासोनालाइड जे कंटेंट आहे ते फुलांची वाढ करण्यामध्ये खूप मदत करते. याचं प्रमाण आपल्याला वीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे टॉनिक तुम्ही जर यूज केले तर तुम्हाला निश्चितच चांगला फायदा होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.